दुसरीकडे प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी वेगळाच इशारा दिलेला आहे रावसाहेब दानवे यांना. रावसाहेब दानवे यांना आयुष्यभराचा धडा शिकवू असं विधान त्यांनी केलंय. नेमकं ते काय म्हणालेत ऐकूयात.
खरं तर एका इकडे मोदीजी नेहमी टीका करायचे काँग्रेसवर, मरा किसान और मरा जवान. आता काय, आता तुमचा प्रदेश अध्यक्ष असा बोलतो तो पाच मिनिटं त्या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही आणि तो जर असाच राहिला तर तो आमच्या हातून सुटणार नाही. आम्ही त्याचं थोबाड रंगवू व्यवस्थित. जर आम्ही पाहतो आहे का अशा पद्धतीनं वक्तव्य करून शेतकऱ्याचा भ्रमनिराश करायचा, शिवी द्यायची, मग दानवेचे आई वडील काय शेतकरी नाही का? ते त्यांचे साले लागते का? त्यांचे आई वडील त्याचे साले लागतं. आणि म्हणा म्हणते काय बावीस सीटं आमच्या आल्या, म्हणजे त्यांना निवडणूक फक्त एवढाच विषय महत्त्वाचा आहे, शेतकरी राहिला काय मेला काय. आम्ही अकरा एक लाख टन तूर खरेदी केली असं म्हणून ते उच्च आवाजात जात आहे. अरे नालायक हो, तुमच्यामुळे तुरीचे भाव कमी झाले. तुम्ही जे निर्णय घेतले त्याच्यामुळे तुरीचे भाव कमी झाले. तुम्ही उपकार करत नाही आहे, तुम्ही शेतकऱ्याला लुटला आहे. खरेदी करणं म्हणजे काही फार चांगली अवस्था नाही आहे. खरेदी करायची वेळच सरकारवर आली नाही पाहिजे आणि ती आली आणि खरेदी केली म्हणजे उपकार केल्यासारखं नाही. म्हणून दानवेची जागा आम्ही दाखवू व्यवस्थित वेळेत.
भाजपमधले राम कदमांसारखे जे लोक आहेत ते त्यांचं जे एकूण परवाचं वक्तव्य होतं ते पाठीशी घालतायत किंवा ती त्यांची बोलायची पद्धत आहे असं म्हणून एक प्रकारे सारवासारव करायचा प्रयत्न करतायत.
हे पक्षाचे भाडोत्री आहे, यांना पक्ष फक्त उपयोग, आपल्याला आमदारकी कशी भेटणार, मंत्रीपद कसं भेटणार, हे उद्या यांच्या आईवडिलाला पण शिव्या घालणार आणि तरी बाजून उभे राहणार. यांना बाप मेल्याचं दुःख कधीच होणार नाही, याला नेत्या मेल्याचं दुःख जास्त होतं, हे राम कदमच्या बोलण्याहून दिसतं. ही नालायकी आहे.
सर, तुम्ही म्हणताय की ते आपल्याकडून सुटणार नाहीत. नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलनांसाठी, तुमच्या स्टाईलच्या आंदोलनांसाठी प्रसिद्ध आहात, काय तुमची पुढची योजना आहे, कशा पद्धतीनं त्यांनी केलेल्या एकूण वक्तव्याचा तुम्ही जाब विचार?
मग दानवेला आयुष्यभर आठवण राहील अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही करू.